अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, लवकरच नऊ एप्रिल दोन हजार चोवीस बुधवार या दिवशी गुढीपाडवा येणार आहे आणि गुढीपाडवा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपला मराठी नवीन वर्षाची सुरुवात या गुढीपाडव्यापासून होत असते, ज्याला आपण चैत्र पाडवा म्हणून सुद्धा ओळखतो. त्याचबरोबर हिंदू संस्कृतीतील, हिंदू धर्मातील जे शालिवाहन शके आहे याची सुरुवात सुद्धा या गुढीपाडव्यापासूनच होत असते, चैत्र पाडव्यापासूनच होत असते. आणि त्यातल्या त्यात गुढीपाडव्याचं महत्त्व मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे. इतकं महत्त्व आहे की खूप जास्त. या दिवशी म्हणजे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली होती. त्याचप्रमाणे गुढीपाडवा हा जो सण आहे तो साडेतीन शुभमुहूर्तांपैकी एक शुभमुहूर्त मानला जातो. तर तुम्हाला पण मी सांगेल की या शुभमुहूर्ताच्या दिवशी सोन्यापेक्षाही अतिशय मौल्यवान वस्तू आपल्याला घरी आणायची आहे. प्रत्येक जण हा साडेतीन शुभमुहूर्तांपैकी एक शुभमुहूर्त आहे म्हणून सोनं खरेदी हे करतच असतं, गुंजभर का होईना सोनं खरेदी करतच या शुभमुहूर्तावरती. तर मी सांगेल की नक्कीच आवर्जून तुम्हाला जर वाटत असेल की आपल्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत, ज्या काही आर्थिक प्रश्न आहेत, जे काही तुमची इच्छा आहे, ज्या काही मनोकामना आहेत ते सर्व पूर्ण व्हाव्यात जर वाटत असेल या नवीन वर्षाच्या सुरुवातीला, तर आवर्जून जी मी वस्तू सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये ती वस्तू नक्कीच घेऊन या. ती जी वस्तू आहे ती सोन्यापेक्षाही अतिशय मौल्यवान वस्तू आहे आणि ती घरी आणल्यामुळे गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर ती वस्तू जर तुम्ही घरी आणली तर खरं सांगते चहू बाजूंनी तुमची प्रगती होणार आहे, चहू बाजूंनी तुमच्या घरामध्ये लक्ष्मी नांदणार आहे. आणि तुम्ही म्हणताल की कसं काय शक्य आहे हे, ती वस्तू घरी आणल्यामुळे पैसाच पैसा कसा काय घरामध्ये येऊ शकतो, त्याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये तुला माहिती मिळणार आहे. त्यासाठी नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, शेवटपर्यंत बघा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला पण विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळींनो, गुढीपाडवा हा साडेतीन शुभमुहूर्तांपैकी एक शुभमुहूर्त आपण मानतो. आपल्या प्रत्येकांची काही ना काहीतरी इच्छा असते, मनोकामना असते. मग ती संतान प्राप्तीची इच्छा असेल किंवा आपल्याला धन समृद्धी मिळावी याची असेल, सुख समृद्धी मिळावी याची असेल, जे काही दुःख त्रास असतील ते सगळे संपून जावे, संकट संकटांचा नाश व्हावा अशी इच्छा असते. या सगळ्या मनोकामना पूर्ण करणारी ही एक वस्तू आहे जी तुम्हाला गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर घरी आणायची आहे. मी खरं सांगेल, एक वेळ तुम्ही सोनं नाही खरेदी केलं तरी चालेल, पण ही शुभ वस्तू नक्कीच घेऊन या घरी. ती आहे श्रीयंत्र. श्रीयंत्र तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की श्रीयंत्र म्हटलं तर हा लक्ष्मी मातेचं आसन आहे. हे श्रीयंत्र खूप लोकांना माहिती असेल, पण ज्या लोकांना माहिती नाही आहे, ज्यांनी अजून सुद्धा त्यांच्या घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना नाही केली आहे देव्हाऱ्यामध्ये, त्यांनी आवर्जून या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तांवरती श्रीयंत्राची खरेदी करा आणि श्रीयंत्राची स्थापना आपल्या देव्हाऱ्यामध्ये करा.
माझ्या स्वतःच्या घरामध्ये माझ्या लग्नाच्या आधीपासून श्रीयंत्र देव्हाऱ्यामध्ये आहे. सिद्ध केलेलं श्रीयंत्र आपल्याला घ्यायचं आहे. तुम्ही dindori जे स्वामी समर्थ केंद्र आहे त्या केंद्रातल्या स्टॉलवरती तुम्ही ते श्रीयंत्र घेऊ शकता. सिद्ध केलेलं श्रीयंत्र आहे का असं विचारपूस करूनच घ्या. नाही सिद्ध झालेलं तर तुम्ही घरच्या घरी सुद्धा सिद्ध करू शकता. जर इच्छा असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी तुम्हाला सांगेल कसं सिद्ध करायचं असतं ते. पण नक्कीच मी सांगेल आवर्जून की सिद्ध केलेलं श्रीयंत्र घ्या. आजकाल भरपूर दुकानांमध्ये श्रीयंत्र मिळतं पण ते कसं आहे माहिती नाही, म्हणून dindori जे स्वामी समर्थ केंद्र आहे त्याच्या स्टॉलवरती जे टॅग लावून जे मिळतं आपल्याला पूर्ण ते ते श्रीयंत्र तुम्ही तुमच्या देव्हाऱ्यामध्ये स्थापित करा. या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती घेऊन या. कारण की श्रीयंत्र तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की अक्षरशः तेहतीस कोटी देवी देवतांचा या श्रीयंत्रामध्ये वास आहे. माता लक्ष्मीचं हे आसन आहे. त्याच्यामुळे विचार करा, जिथे माता लक्ष्मीचं आसन आहे तिथे माता लक्ष्मी ते आसन सोडून जाईल का? नाही. त्याच्यामुळेच तुम्हाला तुमच्या देव्हाऱ्यामध्ये श्रीयंत्राची स्थापना करायची आहे या शुभ मुहूर्तावरती. आणि तुम्ही कमळगट्ट्याची माळ, सोळा मण्यांची कमळगट्ट्याची माळ छोटी मिळते जर छोटं श्रीयंत्र असेल तर, नाहीतर आपल्याला एकशे आठ मण्यांची सुद्धा कमळगट्ट्याची माळ मिळते. कमळाचं बी असतं त्याची पूर्ण एकशे आठ मण्यांची ती माळ असते. तर ती का ठेवायची असते? श्रीयंत्रावरती आपल्याला ज्यावेळेस आपण सिद्ध केलेलं श्रीयंत्र घरी आणतो आणि आपल्या देव्हाऱ्यामध्ये स्थापना करायच्या अगोदर आपल्याला त्याला जे श्रीयंत्र आहे त्याचा आपल्याला अभिषेक करायचा असतो. तुम्हाला सिद्ध म्हणजे श्रीयंत्रावरती अभिषेक करताना महालक्ष्मी मातेचा जो काही स्तोत्र मंत्र येत असेल ते म्हणून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करून सुद्धा सोळा वेळ श्री सुक्तमचं पठण करून अभिषेक केला तर अतिशय उत्तम. एक वेळेस केला तरीही चालेल. अभिषेक करायचा आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. पुसून घेतल्यानंतर तुम्हाला ते ताम्हणात ठेवायचं आहे. गुढीपाडवा आहे, शुभ मुहूर्त आहे. या दिवशी आवर्जून माता लक्ष्मीला प्रिय असलेलं आपल्याला कुंकुमार्चन या दिवशी करायचं आहे, जेणेकरून ते जे श्रीयंत्र ते सिद्ध हो होणार. आणि श्रीयंत्रावरती आपल्याला सोळा वेळेस श्री सुक्तमचं पठण करत कुंकुमार्चन करायचं आहे. पाच बोटांनी कुंकुमार्चन करू शकता किंवा तीन बोटांनी, अंगठा, मधला बोट आणि बाजू मधल्या बोटाच्या बाजूचं बोट यांनी तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. सोळाव्या वेळेस शेवटीच आपल्याला हात जोडून फलश्रुती म्हणायची असते. आणि त्या दिवशी नक्कीच आवर्जून कमळगट्ट्याची एकशे आठ मण्यांची माळ, मोठं श्रीयंत्र घेणार असाल तर मोठी एकशे आठ मण्यांची माळ त्याच्यावरती अर्पण करा, कारण की माता लक्ष्मीला कमळाचं फुल हे खूप प्रिय आहे आणि आता आपल्याला कमळाचं फुल रोज भेटणं तर शक्य नाही. त्याच्यामुळे आपल्याला कमळाचं बी, कमळातून जे उत्पन्न झालेलं आहे कमळाचं बी, त्या बियांची माळ जी एकशे आठ मण्यांची असते ती माळ त्यांना अर्पण करायची आहे. श्रीयंत्रावरती आपल्याला ठेवायची, ती रोज ठेवायची आहे आपल्याला. आणि त्याचबरोबर आपल्याला धूपदीप दाखवून आपल्याला श्रीयंत्राला नैवेद्य दाखवा, खडी साखर दाखवा, गोडाधोडाचा नैवेद्य दाखवा, चालेल. आणि त्यानंतर ते जे श्रीयंत्र आहे त्याच्यावरती जे कुंकू आहे, ते जे आपण कुंकुमार्चन केलेलं कुंकू आहे ते नक्कीच आवर्जून घरातल्या व्यक्तींनीच ते कुंकू आपण लावायचं आहे. महिलांनी, मुलांनी, आपले जे लहान मुलं आहेत, वयस्कर मंडळी आहेत, मिस्टर आहेत, बाहेर जाताना, कुठल्या चांगल्या कामाला जाताना, महत्त्वाच्या कामाला जाताना नक्कीच ते कुंकुमार्चनचं कुंकू लावूनच जा. बघा तुम्हाला यशप्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि कुंकुमार्चन हे आई भगवती ना सुद्धा खूप प्रिय आहे. आपण माता म्हणजे म्हणतो ना की महालक्ष्मी, महासरस्वती, राजराजेश्वरी या सगळ्यांचा वास या श्रीयंत्रामध्ये आहे. त्याच्यामुळे आवर्जून कुंकुमार्चनवरती फक्त म्हणजे कुंकुमा म्हणजे श्रीयंत्र जे आहे ते श्रीयंत्र फक्त गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर घरी आणणं एवढंच महत्त्वाचं नाही आहे. तर आपल्याला ते श्रीयंत्र घरी आणल्यावरती प्रत्येक मंगळवारी तुम्हाला शक्य असेल मंगळवारी करा, शुक्रवारी करा, महिन्याच्या पौर्णिमा असते, पौर्णिमा या दिवशी किंवा कालाष्टमी असते, दुर्गाष्टमी असते, या दिवशी आवर्जून कुंकुमार्चन करायला विसरू नका आणि अनुभव घ्या तुम्ही. मी स्वतः अनुभव घेतलेले आहेत. ज्या घरामध्ये श्रीयंत्र आहे खरंच सांगते तिथे कुठल्याही प्रकारचा कर्ज बाजारीपणा हा राहत नाही. कर्ज बा म्हणजे कर्ज घेण्याची वेळ सुद्धा त्या व्यक्तीवरती येत नाही आणि कर्ज जर ऑलरेडी डोक्यावरती असेल तर ते कर्ज सुद्धा फिटण्यास मदत होते. कारण की भरपूर चहू बाजूंनी आपल्याला ते मार्ग सापडतात, चहू बाजूंनी पैसा घरामध्ये, लक्ष्मी घरामध्ये येण्या येत असते. त्याच्यामुळे नक्कीच आवर्जून हे श्रीयंत्र घेऊन या. तुम्ही आता म्हणताल की ताई फक्त श्रीयंत्र घरी आणल्यामुळे पैसा येऊ शकतो का? तर हो, येऊ शकतो. का? कारण की मी म्हणेल की बा हो, कष्टाला पर्याय नाही आहे, कष्ट तर करायचंच आहे. पण मला एक सांगा, तुम्ही आता जे कष्ट घेत आहात, तुम्ही जी मेहनत घेत आहात, त्या मेहनतीचं फळ तुम्हाला तेवढं मिळत आहे का? मिळत आहे का? नाही ना. मग तेच म्हणते की आपल्याला कष्ट तर करायचं आहे, पण त्याचबरोबर आपल्याला देवांची, आपल्याला जे काही श्रीयंत्र आहे त्या सगळ्यांची आपल्याला आराधना, सेवा, स्वामींची, गुरूंची सगळ्यांची सेवा करायची आहे. म्हणतात ना, नशिबाला म्हणजे कष्टाला नशिबाची साथ ही लागतेच, देवांची जोड ही लागतेच, प्रार्थनेची जोड ही लागतेच, त्याच्याशिवाय कुठलीही गोष्ट शक्य होत नाही. त्याच्यामुळेच म्हणते की नक्कीच कष्टाला पर्याय नाही आहे, पण जेवढं कष्ट करतायत तेवढं फळ तरी प्राप्त व्हायला पाहिजे की नाही. म्हणूनच श्रीयंत्र आपल्याला हे घरी आणायचं आहे. अशी मान्यता आहे की सर्व यंत्रांमध्ये, हिंदू धर्मातील सर्व यंत्रांमध्ये श्रीयंत्र हे अतिशय प्रमुख मानलं गेलेलं आहे. खूप उच्च सर्वश्रेष्ठ ते श्रीयंत्र मानलं गेलेलं आहे. कारण की माता लक्ष्मीचा त्याच्यामध्ये वास आहे, देवी देवतांचा वास आहे त्याच्यामध्ये, आणि ते आसन आहे माता लक्ष्मीचं. आपण म्हणतो की माता महालक्ष्मी म्हणजे लक्ष्मी मातेने आपल्या घरामध्ये तिचं म्हणजे ती स्थापित व्हावी, तिचं घरामध्ये आगमन व्हावं असं म्हणतो. तर जर आपण श्रीयंत्रच घरी आणलं तर ते तिचं आसन आहे, ती ते आसन सोडून कधीच जाणार नाही. आणि फक्त श्रीयंत्र घरामध्ये आणून ठेवू नका. फक्त मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वेळोवेळी त्याच्यावरती कुंकुमार्चन करत चला. रोजच्या रोज त्याच्यावरती तुम्ही जे महालक्ष्मीचं मंत्र आहे ते म्हणून सुद्धा तुम्ही ते कुंकू अर्पण करू शकता, किंवा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आपल्याला. माता माता महालक्ष्मीचं जे काही मंत्रस्तोत्र असतील त्याचं सर्वांचं पठण आपल्याला या श्रीयंत्रावरती करायचं आहे, जेणेकरून आपल्याला त्याची सेवा सुद्धा चालू ठेवायची आहे रोजच्या रोज. फक्त आणून ठेवलं, हळद कुंकू वाहिली, धूप दीप दाखवला एवढंच नाही होणार, तर आपल्या ज्या काही सेवा आहेत त्या सेवा सुद्धा करायच्या आहेत. मी खरंच सांगते, जे काही दुःख, दैन्य, दा दारिद्र्य, जे काही तुम्हाला जी काही इच्छा आहे, ज्या काही मनोकामना आहे, ह्या ह्या सर्व सगळ्या पूर्ण होण्याची जी काही ताकद आहे ती या श्रीयंत्रांमध्ये आहे. त्याच्यामुळे सांगेल की या गुढीपाडव्याच्या दिवशी सोन्यापेक्षा अतिशय मौल्यवान जी वस्तू आहे श्रीयंत्र आवर्जून घरी घेऊन या. माझ्या घरामध्ये सुद्धा आहे, भरपूर आता सेवेकरांच्या घरामध्ये श्रीयंत्र हे स्थापित झालेलं आहे. त्याची महिमा खूप मोठी आहे. म्हणून सांगते की आपल्या घरामध्ये जर धनधान्य सुख समृद्धी नांदावी, कधीही कमी होऊ नये असं जर वाटत असेल तर आवर्जून आवर्जून dindori प्रणित स्वामी समर्थ केंद्राच्या स्टॉलवरून श्रीयंत्राची खरेदी करा. सगळ्यात मोठी मौल्यवान वस्तू ही खरेदी असणार आहे. आणि त्याचबरोबर कमळगट्ट्याची माळ सुद्धा खरेदी करायला विसरू नका. तर अशा प्रकारे गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर ही मौल्यवान वस्तू प्रत्येकाने आपल्या घरी आवर्जून घेऊन यावी अशीच आशा करते. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.